श्रीराम. सिद्धिं प्राप्तो यथा ब्रह्म तथाप्नोति निबोध मे समासेनैव कौन्तेय निष्ठा ज्ञानस्य या परा. भगवद्गीता अध्याय अठरा श्लोक पन्नासावा. क्रमयोग आपण पाहतो आहोत. त्यातला अठ्ठेचाळीस आणि एकोणपन्नास श्लोक पाहिले, हा पन्नासावा श्लोक आहे. ह्या अठराव्या अध्यायातल्या अठ्ठेचाळीस ते पंचावन्न श्लोकापर्यंत संबंध साधना काय करायची आणि जीव हा ब्रह्मरूपच कसा होतो ही सगळी वाटचाल सांगितलेली आहे, ती आपण समजावून घेतो आहोत. आता ह्या श्लोकात त्यांनी असं म्हटलेलं आहे की दैववशानं पुन्हा भाग्यवंताला गुरुकृपेचा लाभ जर झाला तर आत्मसिद्धीची प्राप्ती होते. एकाच चरणात ते सांगून जातात सगळं. म्हणजे आता नेमकं काय व्हायला पाहिजे, दैववशाने म्हणजे ज्याला पूर्वजन्मीचे सुकृत असं म्हटलेलं आहे, जन्मजन्म काय तो करत आला, साधना काय करत आला, सत्वगुणाची जोपासना किती केली, का रजतम आहेत, म्हणून पूर्वजन्मीचे सुकृत, ये जन्मीची कमाई, या जन्मात देखील त्यांनी काय केलं ते, आणि तिसरी ती पाही गुरुकृपा. या तीन गोष्टी एकत्र आल्या पाहिजेत आणि तशा जर तीन एकत्र आल्या तर आत्मसिद्धीची प्राप्ती होते. जे जे आपल्याला आत्मबोध करून घ्यायचा आहे, स्वरूपबोध करून घ्यायचा आहे, तो जर व्हायचा असेल तर या तीन गोष्टी व्हायला पाहिजेत. हे सांगताना ज्ञानेश्वर महाराजांनी उदाहरणं दिलेली आहेत की सूर्य उगवला की अंधाराचा नाश होतो. दोन्ही एकमेकाच्या विरोधी असल्यामुळे अंधार जर घालवायचा तर सूर्याचं उगवणं आवश्यक आहे. दिवा आणि कापूर म्हणजे अग्नी आणि कापूर एकत्र आले तर काय होतं, कापराचा अग्नीच होतो, म्हणजे कापूर वेगळेपणाने राहत नाही. तसं आणखी एक उदाहरण देतात, मीठ आणि पाणी एकत्र आलं तर काय होतं, मीठ नाहीसं होतं आणि पाणी शिल्लक राहतं. झोपलेला मनुष्य आहे त्याला समजा थापटून जागं केलं, जागृती झाली, मग काय होतं की निद्रा आणि निद्रेच्या पोटी असणारं स्वप्न आहे हे दोन्ही जातं आणि त्याचं मूळ जे जागृतीचं स्वरूप आहे तिथं तो जागा होतो. म्हणजे काय जातं आणि काय येतं, म्हणजे जसं देहबुद्धी जायला पाहिजे, आत्मबुद्धी यायला पाहिजे, तसं त्यांनी म्हटलेलं आहे की गुरुवाक्य कानावर पडल्यानंतर म्हणजे त्या आधी सद्गुरू पाहिजेत, त्यांच्या मुखातून ब्रह्मवाक्य आलेलं पाहिजे आणि ते कानावर ज्याचा पडतं ते व्यक्ती देखील त्याला पात्र पाहिजे, अधिकारी पाहिजे. असं जर असेल तर द्वैत भाव समूळ गिळून त्याची वृत्ती जी आहे ती आत्मरूपाच्या ठिकाणी स्थिर होते. एवढंच आपल्याला करायचे. जी काही साधना करायची, या साधनेनं जर काही करायचं असेल तर आपल्याला जे द्वैत वाटतं, परमात्मा एक आहे, विश्व एक आहे आणि मी एक कुणीतरी आहे असं जे वाटत असतं, तो सगळा द्वैत भाव जाऊन एक परमात्माच विश्वरूपाने आणि माझ्याही रूपाने नटून राहिलेला असा आहे. असा द्वैत भाव जाऊन ज्या अद्वैत बोध यायला पाहिजे तसा यायला सुदैवानं, तर मग त्याची वृत्ती आत्मरूपाच्या ठिकाणी स्थिर राहते. म्हणजे त्याच्या लक्षात येतं की तर दुसरं काही नाहीच आहे, एकच परमात्मा नटून आहे. म्हणून त्याची वृत्ती इकडं तिकडं कुठेही न फिरता मूळ स्वरूपाच्या ठिकाणी स्थिर राहते. म्हणून ह्याच्यासाठी कानावर वचन पडल्याबरोबर, सद्गुरूंचं वचन कानावर पडल्याबरोबर जो ब्रह्मरूप होऊन राहतो असा शिष्य क्वचित असतो. जसं निवृत्तीनाथांनी सांगितल्यावर ज्ञानेश्वर महाराज तत्वमसी म्हटल्यावर सोहमबोधावर उठले, असं होत नाही, फार क्वचित. कारण त्यांनी जसं म्हटलंय, बहुती जन्मी मागेली विक्षेपाची पाणीवळे झाडली, अनेक जन्म साधना करत आले, किंबहुना ज्ञानेश्वर भगवान विष्णू, भगवान विष्णूच अवतार घेऊन आले, म्हणून त्यांना बोध मुळात होता. जसं रामचंद्रांना, गोपाळकृष्णांना हा मुळातच बोध होता, म्हणून त्यांना कानावर वचन सद्गुरूंचं पडल्याबरोबर त्यांना बोध झाला. आणि मग अशी जर स्थिती आली, आपण जर तरच्या गोष्टी आहेत, अशी जर स्थिती त्या साधकाला जीवाला जर आली तर मात्र त्याच्या पक्षी कर्म करणं राहत नाही. याचा अर्थ मी कर्म करतो असं राहत नाही, मग तो उदंड कर्म करत असेल. जसं गोपाळकृष्णाने अनेक कर्म केली, पण ती सारी दुसऱ्यासाठी, जगाच्या कल्याणासाठी. रामचंद्रांनी अनेक कर्म केली, पण तथापि कुठेही मी करतो असा बोध नव्हता, म्हणून ते अज्ञान नव्हतं, पूर्ण ज्ञान होतं. आणि म्हणून अशा तऱ्हेनं जो ब्रह्मरूप होऊन राहतो तो सहजच व्यापक होतो, देहापासून सुटतो, आत्मरूप परमात्मरूप झाल्यामुळे जसं आकाश व्यापक असतं तसा व्यापक होतो आणि त्याला मग अकर्तृत्व आत्मबोध होतो. म्हणजे मी कशाचाही करता नाही असा बोध त्याला होतो. म्हणजे त्याला उदाहरणार्थ त्यांनी असं म्हटलं, आकाश जसं व्यापक असतं आणि त्याला येणं जाणं काही नसतं, तसं ह्या महापुरुषाला जो पूर्ण झाला त्याला येणं जाणं काही करणं न करणं हे दोन्ही राहत नाही. पण त्याला जर अधिकार नसेल तर, या बोधावर जर तो गेला नसेल तर कर्म करणं आवश्यक आहे. म्हणजे ज्ञानी पुरुष कर्म करेल अगर न केलं केलं तरी त्याला लेप लागत नाही, पण जो अधिकारी नाही त्यांनी मात्र कर्म करणं आवश्यक आहे आणि ते कर्म करत करतच या अकर्तृत्व आत्मबोधावर जायला पाहिजे. मग पुढे त्याच्यावरती ज्ञानेश्वर महाराजांनी विस्तृत करताना म्हटलंय, ही सगळी जी प्रक्रिया सांगितली आहे त्यांनी की काय काय व्हायला पाहिजे, पुन्हा एकदा त्यांनी त्याचं स्पष्टीकरण केलेलं आहे की स्वकर स्वधर्म कर्म जे आहे हे टाकायचंच नाही आहे कधी.
म्हणजे बोध होईपर्यंत स्वधर्म कर्म टाकायचं नाहीये, मग करा अगर न करा. मग काय करायला पाहिजे? पहिल्यांदा साधकाने स्वधर्म कर्माचा वन्ही पेटवायचा आहे. याचा अर्थ ते करायचं आहे, अर्पण त्यागाच्या भूमिकेतनं करायचं आहे. आणि त्याच्यामध्ये मग काम्य निषिद्धाचं इंधन घालायचं आहे. याचा अर्थ असा की नित्य नैमित्तिक कर्म करायचे आहेत आणि काम्य निषिद्ध कर्म जाळून टाकायचे आहेत. आणि त्या इंधन घालून त्याच्याबरोबर रजोगुण आणि तमोगुण हे दोन्ही जाळून टाकायचे. मग रजतम डाळून गाळून टाकायला पाहिजेत. दुसरी गोष्ट काय व्हायला पाहिजे, सगळ्या कामना स्वाधीन झाल्या पाहिजेत. एकच भगवंताची कामना राहिली पाहिजे, एकच आत्मबोध करून घेण्याची कामना राहिली पाहिजे, दुसऱ्या कुठल्याही कामना येता कामा नाहीत. आणखी काय, तर पुत्र वित्त सर्व सुखाच्या कल्पना ह्या कुठल्याही इच्छेमध्ये तो गुंतत नाही. सहज जे वाट्याला आले असत ते, मला एक अमुक पाहिजे अशी त्याची इच्छा नसते. बरं, विषयांच्या बद्दल काय असतं, तर नाना विषयांच्या मध्ये जे सहजच मनाचं इंद्रियाचं प्रेम असतं आणि ते विषय भोगून भोगून इंद्रिय विटाळलेली असतात. जे पाहू नये ते पाहतात, ऐकू नये ते ऐकतात, खाऊ नये ते खातात. त्यामुळे सगळी जी इंद्रिय विटाळलेली असतात त्या इंद्रियाला प्रत्याहार तीर्थात स्नान घालतात. म्हणजे सगळी ती इंद्रिय संयमित करतात, मन संयमित करतात, ही सगळी ज्ञानेंद्रिय कर्मेंद्रिय सगळी संयमित करतात आणि संयमित करून त्यांना स्नान घालतात प्रत्याहार तीर्थात आणि ती पावन करतात. सगळी इंद्रिय हळूहळू शुद्ध व्हायला लागतात, पवित्र व्हायला लागतात, तेज व्हायला लागतात. आणि काय करायचंय, असं करून जे काही स्वधर्म कर्म आपण केले असेल त्याचं जे फळ मिळतं ते फळ देखील ईश्वराला अर्पण करायचंय. म्हणजे कर्म करायचं आहे, कशा पद्धतीनं करायचं आहे आणि केल्यानंतर त्याचं मिळणारं फळ देखील ईश्वराला अर्पण करून टाकायचं. परिणाम काय होतो, तर असं केल्यामुळे ती ईश्वराची महापूजाच होत असल्यामुळे ईश्वराचा प्रसाद त्याला मिळतो. तो ईश्वराचा प्रसाद संपादन केल्यामुळे त्याचा परिणाम काय होतो, परिपाक काय, त्याला वैराग्य पद मिळतं. संसारात असूनच तो विरक्त होतो आणि जे ज्ञान त्याला प्राप्त होतं, हे सर्व साधना करून जे आत्मज्ञान स्वरूपज्ञान त्याला प्राप्त होतं आणि ज्या ज्ञानाने आत्मसाक्षात्कार होतो, असं जे ज्ञान आहे त्या ज्ञानाचा उत्कर्ष होण्यासाठी जी जी काही सामुग्री मिळवलेली असते त्या साधनेने तो तयार असतो. याचा अर्थ असा की सद्गुरूंच्याकडे नुसती अनेक मंडळी जातात, पण बहुधा काही पूर्वतयारीच नसते. पण पूर्वतयारी नशी जर का तो सद्गुरूंच्याकडे जात असेल आणि सद्गुरूंची कृपा त्याच्यावर जर पडत असेल तर चटकन त्याला बोध होतो. आणि काहीच तयारी जर नसेल तर मात्र त्याला पहिल्यापासून सगळं करावं लागतं. आता या ठिकाणी म्हणतायत की ज्या वेळा सगळी तयारी झाली आणि त्या क्षणाला जर सद्गुरू भेटले म्हणजे शिष्य तयार आहे, सत्शिष्य आहे, सत्शिष्याची सगळी लक्षणं त्याच्यामध्ये आहेत, ज्याचं सगळं आहे, तेल आहे, वात आहे, पणती आहे, सगळं दिवा सगळं काही आहे. आता फक्त त्याला ज्योत लावायची. एवढी जर तयारी असेल तर ज्योतीला ज्योत लावायला वेळ लागत नाही. पण सगळंच जर जमा करायचं असेल, वातीचा कापूस देखील तयार करण्यापासून, पीक निर्माण करण्यापासून, तेल तयार करण्यापासून असेल तर मात्र ज्योतीला ज्योत लागणार कशी? पण जसा असा तयार असेल तर त्याचं काय होतं ते म्हणतायत, तर सद्गुरू जर भेटतात तर ते त्याला ज्ञान देतात. आता सद्गुरू हा पूर्वतयारीनं सद्गुरूंच्याकडे गेला, सद्गुरू भेटले, त्यांनी कृपा केली, ज्ञान दिलं, मग काय झालं? लगेच काही झालं का? नाही. ज्ञानेश्वर महाराज पुन्हा म्हणतात त्याला देखील पुन्हा थांबायला पाहिजे, लगेचच्या लगेच ते होत नाही. म्हणून त्याला उदाहरणं पुन्हा त्यांनी अशी दिली आहेत की औषध घेतलं, ताबडतोब रोग गेला आणि निरोगी झाला असं होतं का? नाही, त्याला पुन्हा वेळ लागतो. आता दिवस उजाडला, फटफटायला लागलं पूर्वेकडे, लगेच सूर्य माध्यान्हावर येतो का? नाही येत, त्याला वेळ जावा लागतो. उगवल्यापासून माध्यान्हावर येईपर्यंत काही काळ जावा लागतो. शेत नांगरलं, त्याच्यात उत्कृष्ट बीज घातलं, त्याला पाणीही दिलं, तरी देखील पीक यायला वेळ लागतो, लगेचच्या लगेच येत नाही. तशी सुगम वाट आहे, जायचं ज्या वाटेने ती वाट कळलेली आहे, सोपी आहे, बरोबर सोबतही मिळालेली चांगली आपल्याला, तरी देखील इष्टथळी जर पोचायचं असेल तर त्याला पुन्हा वेळ लागतो, लगेचच्या लगेच तो पोचत नाही, वाट चालायलाच लागते. तसं काय काय गोष्टी आता आपल्याला पाहिजेत त्या साधकाला. वैराग्याचा लाभ झाला, विरक्ती आली, स्वधर्म कर्म योग्य पद्धतीनं केलं असता त्याच्यातून वैराग्याचा लाभ झाला. दुसरी गोष्ट, सद्गुरूंची भेटही झाली. सद्गुरूंच्या भेटीनं आणि कृपेनं, त्यांच्या प्रसादाने अंतरामध्ये विवेकाचा अंकुर फुटला. म्हणजे वैराग्य आहे, सद्गुरू भेट झालेली आहे, पण त्यांच्या कृपा प्रसादानं महत्वाची गोष्ट जर काही होत असेल तर अंतरात आत्मानात्म विवेक जागृत होतो. आत्मा काय, अनात्मा काय आहे, काय टाकायचं आहे आणि काय घ्यायचं आहे हे लक्षात येतं. आणखीन एक गोष्ट त्याच्या लक्षात यायला लागते गुरुकृपेने, की एका ब्रह्माखेरीज सर्व काही भ्रांती आहे याची दृढ प्रचिती त्याला यायला लागते. नुसतं तो म्हणत नाही, त्या लक्षात यायला लागते की जे जे काही दिसतंय ते सगळं जाणार आहे, नाशवंत आहे. यदृष्टम तन्नष्टम, जे ऐकायला येत आहे तेही जाणार आहे, जे खातोय जाणार आहे सगळं, जे इंद्रियाने खातोय ती इंद्रियही जाणार आहेत, ते विषयही जाणार आहेत. जे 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 काही झालं असं आपण म्हणतो ते सगळं जाणार आहे. आणि ज्याच्या अधिष्ठानावर हे सगळं भासतं आहे ते अधिष्ठान फक्त शाश्वत आहे. या सगळ्या गोष्टीची त्याला प्रचिती यायला लागते. आणि मग काय होतं, त्याला जे ज्ञान हवं असतं ते ज्ञान कसं आहे? सर्वात्मक सर्वोत्तम. ते ज्ञान झालं की मग मोक्षाचं काम देखील संपतं. कारण मोक्ष हा देखील बंधाच्या सापेक्ष मोक्ष आहे. वस्तुतः जीव मुळातच मुक्त आहे, पण मी बद्ध आहे असं वाटत असतं म्हणून तो मोक्षाची इच्छा धरतो. जर त्याच्या लक्षात आलं की मी कधी बद्ध नव्हतोच असं जर त्याच्या लक्षात आलं तर मग तो मुक्त होण्याचा प्रश्न येणार नाहीये. पण ते जर लक्षात आलं नाही तर मग बद्ध आणि मोक्ष या कल्पनेमध्ये तो अडकतो. आणि मग तिन्ही अवस्था ज्या आहेत, स्वप्न, जागृती आणि सुषुप्ती, या तिन्ही अवस्था जिरून जातात. तर लक्षात येतं स्वाधिष्ठानाच्या ठिकाणी ह्या तिन्ही अवस्थाही नाही आहेत. आणि मग काय राहतं? सर्वांना गिळून राहणारं एक ज्ञानच फक्त राहतं. सर्वांना गिळून राहतं ह्याचा अर्थ सर्व जे आहे जे अज्ञानाच्या पोटी आपल्याला भासत असतं. स्वप्नात जशा अनेक गोष्टी दिसतात पण जागं झाल्यानंतर लक्षात येतं ते खोटं आहे. तसं ज्ञान झाल्यानंतर लक्षात येतं जे जे काही दिसत होतं ते सगळं अज्ञानामुळे दिसत होतं. मग त्या ठिकाणी ऐक्याचे एकपण तेही संपून जातं. म्हणजे एकपण दुजेपण ह्या गोष्टी सुद्धा एकमेकाच्या सापेक्ष आहेत. एकच एक वस्तू जर असेल तर तिथं दुसरं कुठलं? मग दुसरं ज्या ठिकाणी नाही तिथं एक आहे हे सांगण्याचंही कारण नाहीये. आनंदाचा कण विरून जातो. आनंदाचा कण ह्याचा अर्थ सुद्धा आनंदाची वृत्ती. आनंदाची वृत्ती जेव्हा येते तेव्हा काही वेळा आनंद असेल आणि काही वेळा वृत्ती मावळली की आनंद नसेलही. परंतु आनंदाची वृत्ती अलीकडे राहते आणि त्याच्या पलीकडे स्वरूप जे आहे ते आनंद रूपच असल्यामुळे त्या ठिकाणी आनंदाची वृत्ती येणं आणि जाणं असं राहत नाही, तो अखंड आनंद रूपच असतो. म्हणून हे सगळं त्या ठिकाणी जातं. आणि काय होतं, काही नुरोन जे उरतं अशी एक परब्रह्म वस्तू आहे. काहीही आता उरलेलं नाही. साधना करता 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 या सगळ्या गोष्टी हळूहळू हळू तो मिटवत चाललेला आहे. ध्यानामध्ये शून्य अवस्था येते त्यावेळेला सगळे जे काही पदार्थ आपल्याला वाटत असतात, विश्व वाटत असतं, हे सगळं नाहीसं करून शून्य अवस्थेला राहिलेलं आहे. पण काहीच नाही हे ज्याला कळतं आणि जे पाठीमागं राहतं ती केवळ परब्रह्म वस्तू असते. म्हणजे त्या परब्रह्म वस्तूच्या अधिष्ठानावर काही काही गोष्टी या सगळ्या भासत असतात. ह्या ठिकाणी आल्यानंतर जे नुरलं म्हणजे जे उरत नाही पण ते जे गेल्यानंतर जे मागं उरतं तीच ती परब्रह्म वस्तू आहे. आणि त्या सर्वात्मक परिपूर्ण ब्रह्मी, त्या ब्रह्माच्या ठिकाणी हा जीव ब्रह्मच होऊन राहतो.
जे सुरुवात स्वधर्म कर्मापासून केली आणि ब्रह्मरूप होण्यापर्यंत ही कशी वाटचाल झाली ही ज्ञानेश्वर महाराजांनी विस्तृत केली आहे, भगवंतांनी एका श्लोकात सांगितलेली आहे. तर ब्रह्मच होऊन राहतो अशी ही जी अवस्था आहे ती अवस्था तो साधक क्रमाक्रमाने पोचतो, म्हणूनच त्याला कर्मयोग म्हटलेला आहे. कर्मयोग नव्हे, कर्मयोग जो तिसऱ्या अध्यायात सांगितलेला आहे आणि कर्मावरचं सगळं तिसऱ्या चौथ्या पाचव्या अध्यायात सांगितलेलं आहे, तो भाग वेगळा आहे. कर्मयोगापासून कर्मसन्यासापर्यंत. इथं जो क्रम म्हटलेला आहे क्रमयोग, तो क्रमाक्रमाने साधक ब्रह्म कसा होतो ते ह्याच्यात सांगितलेलं आहे. म्हणून त्याला पुन्हा त्यांनी उदाहरण दिलंय की षड्रसयुक्त अन्न आहे, भुकेल्याला वाढलं, एका क्षणात तृप्ती होत नाही, एक एक घास खात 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 हळू तो तृप्त होतो. तसं ही वाटचाल करत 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 जीव एक दिवस म्हणतो अहम ब्रह्मास्मी, ते ब्रह्मच मी आहे, सोहम, अशा बोधावर तो येतो. मग त्यासाठी त्यांनी काय म्हटलंय, वैराग्याचा लाभ झाला पाहिजे, विवेकाचा दिवा उजळला पाहिजे. असं जर झालं तर मग तो साधक त्या विवेक आणि वैराग्याच्या मदतीनं आत्मरूपी धन शोधून काढतो. निर्माण करायचं नाहीये, ते धन आहेच आहे, जमिनीत ठेवा आहेच आहे, आपल्याला सापडलं नाही. जुने ठेवणे मीपणे आकळेना असं मनोबोधात म्हटलंय. आपलंच ठेवणं आहे, आपल्याच जवळ आहे, परंतु हा मी म्हणजे देह मी हे जे अज्ञान आहे, जीव मी हे जे अज्ञान आहे, या अज्ञानामुळे त्याला तो बोध होत नाही. पण त्याला जर वैराग्याचा लाभ झाला, याचा अर्थ या सगळ्या गोष्टीपासून तो जर अलिप्त झाला आणि आत्मानात्म विवेक त्याला आला, तर मग तो आत्मरूपी धन शोधून काढतो. आणि मग हे आत्मस्वरूपाचे ऐश्वर भोगण्यासाठी श्रेष्ठ सिद्धी आवश्यक असते, ती त्याला प्राप्त होते. ही श्रेष्ठ सिद्धी म्हणजे नैष्कर्म्य सिद्धी, शेवटची सिद्धी जी मागच्या श्लोकात त्यांनी वर्णन केली आहे ती. म्हणजे आत्मलाभ जरी झाला तरी ते भोगायला पाहिजे आनंदाने, त्याच्यासाठी ही नैष्कर्म्य सिद्धी आवश्यक आहे. म्हणून मग त्या सिद्धीचे भूषण घालतो आणि त्या ब्रह्मामध्ये हा जीव अखंड तल्लीन होऊन राहतो. आता ज्या योगाने हा ब्रीम जीव ब्रह्मैक्य, जीव ब्रह्मैक्य हे सुगम होते, त्या क्रमाचं वर्म सांगतो, कशा कशा तऱ्हेनं तो जायचं ते सांगतो, असं ज्ञानेश्वर महाराज त्या ठिकाणी म्हणताय. आता हे आपण ह्या ज्ञानेश्वराच्या ओवींचा अर्थ समजून घेतल्यानंतर आपण ज्ञानेश्वर महाराजांच्या ओव्या काय आहेत ते आपण बघूया.
पै हेची आत्मसिद्धी, जो कोणी भाग्यनिधी श्री गुरुकृपालब्धी काळी पावे. गुरुकृपा झाल्यानंतर त्याला ही आत्मसिद्धी प्राप्त होते. उदयदाची दिन करू प्रकाशुची आते अंधारू, का दीप संगे का पुरू दीपूची होय. दिनकर सूर्य उगवला, प्रकाश आला की अंधार संपला. दीपाच्या संगतीनं कापूर दिवाच होऊन राहिला. तया लवणाची भूमी, तसं काय झालं, तथा लवणाची कणिका मिळत खेवो उदका, उदकची होऊनी देखा ठाके जेवी. जसं मिठाचा कण आहे पाण्यामध्ये पडला, आता मीठ कुठे आहे, काही नाही, पाणीच होऊन गेलं, ते मिळून गेलं त्याच्याशी. तसा जीव आत्म्यात मिळून जायला पाहिजे. आणखी एक उदाहरण देतात, का निद्रुतू चेव विलिया स्वप्नेसी निदवाया जाऊनी आपण पया मिळे जायचा. निद्रिस्त आहे, झोपलेला आहे, त्याला जागो केलं आपण, मग जागं केल्यावर काय झालं, स्वप्नही संपलं, झोपही संपली आणि मग तो आपणच आपल्या ठिकाणी जागृत होऊन राहतो. ही जागृतीची स्थिती त्याला प्राप्त होते. तैसे जया कोणासी, ज्या कोणाला दैववशात गुरुवाक्य श्रवणाचे सवे, गुरुवाक्य कानावर पडल्याबरोबर द्वैत गिळोनी विसंबे आपण या वृत्ती. सद्गुरूंचं वचन कानावर पडल्याबरोबर द्वैत भाव संपून जातो आणि आपणच आपल्या ठिकाणी राहतो. तयासी मग, तयासी मग म्हणजे असं ज्याचं झालं असेल त्याच, मग काय होतं, कर्म करणे हे बोली जैलची कवणे. मग कर्म करायचं आहे हे बोलण्याचं कारणच पडत नाही, कारण मग त्याचा बोधच झालेला आहे की कर्म मला लागलेलंच नाहीये. अधिष्ठानावर देह मनबुद्धी कर्म करते आहे, मी तिथं नाहीच आहे. एक ईश्वरू, दुसरी प्रकृती जगदाकारू, तेथे मी कायचा आणीला चोरू, मी हा प्रकारच राहत नाही. त्यामुळे ते म्हणतायत मी कर्म करणे हे बोली जाईलेची कवणे, आकाशा येणे जाणे आहे काही, आकाशाला यायचं आहे जायचं आहे असं काही नाही, तो आपल्याच ठिकाणी अखंड आहेच आहे. म्हणून तयासी काही त्रिशुद्धी करणे नाही, त्याला काही करायचंच राहत नाही. परी ऐसे जरी हे काही नव्हे जया, म्हणजे त्याला काही करायचं राहिलंय हे काम असं नाही, केलं तरी ठीक आहे, नाही केलं तरी ठीक आहे, कारण कर्तृत्वाचा अहंकारच नाहीये. काना वचनाची भेटी सरिसाची पै किरीटी वस्तू होऊन उठी कवणी एकू जो, कोणीतरी क्वचित एखादा कानावर सद्गुरूंचं वचन पडल्याबरोबर वस्तू होऊन उठी, सोहम बोध घेऊन उठू, मी तोच आहे, मी आत्माच आहे, असं ताबडतोब तो उठतो. एरवी स्वकर्माचे निवन्नी काम्य निषिद्धाची इंधनी रजतमे कीर दोन्ही जाळीली आधी. पण हे होण्यासाठी काय काय करायला पाहिजे? पूर्वतयारी करून गेला पाहिजे ना. मग काय काय करायला पाहिजे त्यांनी? तर त्यांनी सांगितलंय स्वकर्माचे निवन्नी, स्वधर्म कर्माचा वन्नी पेटवायचा आहे. काम्य निषिद्धाच्या इंधनात रज आणि तम हे दोन्ही जे गुण आत्मप्राप्तीच्या आड येत असतात हे दोन्ही जाळलेली आधी. आधी ते रजतम कमी केल्याशिवाय आणि सत्वगुण वाढल्याशिवाय साधकाची किंवा त्या जीवाची प्रवृत्ती आत्मधन शोधण्याकडे होतच नाही, तो संसारातच गुंतलेला असतो. म्हणून रजतम जाणं ही फार मोठी स्थिती आहे आणि त्याला वर्षानुवर्ष लागतात. संपूर्ण रजतम जातच नाही, जायची गरजही नसते, आवश्यक तेवढा असतो, परंतु जो आड येत असतो तोच घालवायला पाहिजे आणि तो स्वधर्म कर्म या पद्धतीनं केल्याने जातो. आणि त्याची स्थिती काय होते? पुत्र वित्त परलोकू या तिहींचा अभिलाखू, अभिलाष राहत नाही, घरी होय पावकू हेही झाले. पुत्र आहे का नाही? आहे. वित्त संपत्ती आहे, सगळं काही आहे, स्वर्गाविषयीची कल्पना सगळं आहे, पण कशाविषयीचा अभिलाष नाही, ममत्वाने त्यात गुंतला नाही, ते मला हवं असं त्याला वाटत नाही. आणखी इंद्रियांचं काय होतं? इंद्रिये सैरा पदार्थी रिगता विटाळली होती. कुठल्या तरी गोष्टीमध्ये, कुठल्या तरी विषयामध्ये जाऊन ही सगळी इंद्रिय विटाळली होती. ते प्रत्याहार तीर्थी नाणिली कीर, त्यांना त्यांनी प्रत्याहार लावला, संयम केला आणि त्या तीर्थामध्ये त्याला स्नान घातलं. सगळी इंद्रिय हळूहळू शुद्ध करत आणली. जी सारखी अशुद्ध होत होती त्याला शुद्ध आहार दिला, सात्विक आहार दिला. कानाला, डोळ्याला, जिभेला, सर्व इंद्रियांना आहार सात्विक दिल्यामुळे ती शुद्ध होत गेली. आणि मग स्वधर्माचे फळ, जे स्वधर्म कर्म केलं त्याचं जे फळ होतं ते ईश्वरीय अर्पुनी सकळ. कर्म म्हटलं म्हणजे काही ना काही फळ त्याला असतं, आलं असलं तर तेही फळ परमेश्वराला अर्पण करून टाकलं. बाह्य फळे नको, अंतरफळे नको, अंतरफळ एकच समाधान. त्यामुळे ते जे फळ आहे ते देखील ईश्वराला अर्पून टाकलं. आणि मग घेऊन केले आढळ वैराग्य पद. तात्पुरतं वैराग्य आलेलं नाही, स्मशान वैराग्य नाही, तर वैराग्य पद आलं आणि ते आढळ झालं. वैराग्य पक्के अंतःकरणात बांधलेलं आहे, त्याच्या लक्षात आलेलं आहे एकंदर विश्वाचं स्वरूप काय, या देहाची परिस्थिती काय, सगळं लक्षात आल्यामुळे ते वैराग्य पद आढळ झालं. ऐसी आत्मसाक्षात्कारी लाभे ज्ञानाची उजरी, ते सामुग्री कीरपुरी मिळविली.
आत्मसाक्षात्कारापर्यंत जाण्यासाठी, हे ज्ञान होण्यासाठी त्याला आवश्यक ती सगळी सामुग्री पहिल्यापासून मिळवली. याचा अर्थ आवश्यक ती साधना सगळी केली, ज्या गोष्टी आवश्यक होत्या त्या सगळ्या मिळवल्या. आणि त्याच वेळेला सद्गुरू भेटले पाही, सगळी तयारीनं गेलेला आहे शिष्य, आणि ते वेळी सद्गुरू भेटले पाही तेवीची तीही काही वंचिजेना. आणि त्यांनी सद्गुरूंनी देखील सर्वच्या सर्व त्याला दिलं ज्ञान, कारण योग्य व्यक्ती पाहिली त्यांनी आणि त्याला ज्ञान दिलेलं आहे त्यांनी. ते ज्ञान दिल्यामुळे म्हणजे मागं काही राखून ठेवलं नाही, सद्गुरूंना द्यायचंच असतं, पण योग्य शिष्य भेटत नाही म्हणून. पण इथं ते म्हणतात सगळं जरी दिलं परी ओखद, आता ते सगळं मिळालं तरी देखील वेळ हवाच ना काही जायला, म्हणून त्यांनी पुढे तीन चार उदाहरण घेतले आहेत. परी ओखद घेत खेवो काय लाभे आपुला ठावो, औषध घेतल्याबरोबर निरोगी पण आणणार का? का उदय जताची दिवो मध्यान्ह होय, सूर्य उगवल्याबरोबर मध्यान्ह होणार का? सुक्षेत्रिय आणि ओलटे बीजही पेरिले गोमटे तरी आलोट फळ भेटे परी वेळेची गा. जोडला मार्गू प्रांजळू मिनला सुसंगाचाही मेळू, मार्ग कळला, संगती चांगली मिळाली तरी पाविजे वाचून वेळू लागे चिकी, पोचायला वेळ लागणारच आहे. तैसा वैराग्य लाभू झाला, वैराग्याचा लाभ झाला, वरी सद्गुरू भेटला, वैराग्य मिळालं, सद्गुरूंची कृपा झाली, जीवी अंकुर फुटला विवेकाचा, आणि विवेकाचा अंकुरही फुटला. तेणे ब्रह्म एकार्थी ये राघवीची भ्रांती हे ही कीर प्रतीती गाढ केली. एक ब्रह्मच सत्य आहे, बाकी सगळी भ्रांती आहे. हा बोध देखील अंतःकरणात दृढ केला. परी तेची जे परब्रह्म, पण जे परब्रह्म आहे सर्वात्मक आहे, सर्वोत्तम आहे, जे लाभलं असताना मोक्षाचाही प्रश्न तिथे येत नाही. तिन्ही अवस्था पोटात जिरवून जे राहतं त्या ज्ञानाला मिठी दे जे वस्तू ऐक्याचे, ती ज्ञानासीही मिठी, त्या ज्ञानाला हा मिठी देतो, त्या ज्ञान त्याला होतं. आणि मग त्या ठिकाणी ऐक्याचे एकपण सरे, जेथ आनंद कणू ही विरे, काहीची नुरोनी उरे जे काही गा. म्हणजे एकपण राहतं ह्याचा अर्थ दुसरं काही नाहीच आहे, त्यामुळे एकपण. आनंद कण विरतो त्याचं कारण ते आनंद स्वरूपच आहे. आणि काहीच नुरोन काहीच नाही तरी जे मागं उरलेलं आहे तेच ते आहे, तेच ते परब्रह्म स्वरूप आहे. ते ब्रह्मी असं जे मागं राहिलं परब्रह्म स्वरूप, ते ब्रह्मस्वरूप त्या ठिकाणी ऐक्यपणे ब्रह्मची होऊन असणे, त्या ब्रह्माच्या ठिकाणी एकरूप होऊन जाऊन हा जीव स्वतःच ब्रह्मरूप असतो, होऊन राहतो. ते कर्मी चिकते कर्मेची करुणी तेने पाविजे पे.
भुकेल्या पासी ओगरिले षडरसी तो तृप्ती प्रतिग्रासीला आहे जेवी. भुकेल्याला अन्न वाढलं तरी घासाघासाने तृप्ती येते, एकदम येत नाही. तसं तैसा वैराग्याचा ओलावा विवेकाचा दिवा आंबुतीता आत्मठेवा काढीशी तो. वैराग्य आणि विवेक दोन्ही हातात घेऊन तो आत्मधनाचा ठेवा काढतो. तरी भोगी जे आत्मवृद्धी एवढी योग्यतेची सिद्धी जयाच्या अंगी निरवधी लेणे झाली. मग ती आत्मसिद्धी जी मिळाली ती त्याचा भोग आता घ्यायचा आहे, आनंदाने त्या ठिकाणी राहायचं आहे. तो जेणे कर्मे ब्रह्म होणे करीगा सुगम तया करक्रमाचे आता वर्म ऐक सांगू. म्हणजे हा जीव ज्या क्रमाक्रमाने वाटचाल करत ब्रह्म झालेला आहे, तो जो मार्ग आहे ते क्रमाक्रमाने त्या मार्गाचं वर्म जे काय आहे ते मी आता सांगणार आहे. म्हणजे ह्या पहिल्या तीन श्लोकात आपण जर बघितलं तर कर्मापासून ब्रह्मजीव कसा होतो इथपर्यंत त्यांनी सांगितलं. आणि मग पुन्हा या तीन श्लोकात जे म्हटलं ते पुन्हा पुढच्या श्लोकामध्ये त्याचं विवरण आणखी विस्तृत त्यांनी करायला सुरुवात केली आहे. तो एक एक श्लोक आपण बघूया. हरि ओम तत्सत. नमितो योगी थोर विरागी तत्वज्ञानी संत तो सत्कविवर परात्पर गुरु ज्ञानदेव भगवंत. ओम.